पिंपरखेड भागामध्ये ज्या नरभक्षक बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला होता, त्या नरभक्षक बिबट्याला अखेर मारण्यात वन विभागाला यश आलं आहे. सदर नरभक्षक बिबट्या जेरबंद किंवा ठार करण्यासाठी वन विभागाने रेस्क्यू संस्था पुण्याचे डॉक्टर सात्विक पाठक पशु चिकित्सक तसेच जुबीन पोस्टवाला व डॉक्टर प्रसाद दाभोळकर ह्या दोन शार्प शूटरसह वन विभागाची टीम घटनास्थळ परिसरात तैनात होती. सदर नरभक्षक बिबट्यास जेरबंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली. दिवसाभरात परिसरात ठिकठिकाणी कॅमेरेसुद्धा लावण्यात आले. ट्रॅप लावून बिबट्याचे भ्रमण मार्गावरील ठशांचे निरीक्षण करण्यात आले. त्यानंतर रात्री 3 वाजता थर्मल ड्रोनच्या माध्यमातून घटना परिसराचा नरभक्षक बिबट्याचा शोध देखील घेण्यात आला. 400 ते 500 मीटर अंतरावर सदर बिबट दिसून आला असता सदर टीमने त्यास बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारला, परंतु तो अपयशी ठरल्याने बिबटा चवताळून प्रतिहल्ला करत असताना बंदूकधारी शार्पशूटर यांनी त्याच्यावर रात्री म्हणजे आज रात्री 10:30 वाजता सुमारास गोळी झाडल्याने सदर नर बिबटा मृत झाला असून त्याचे वय अंदाजे 5 ते 6 वर्ष असल्याचे दिसून आले आहे. त्यानंतर सदर नरभक्षक बिबट्याचे शव मौजे पिंपरखेड येथील ग्रामस्थांना दाखवण्यात आले असून त्यानंतर सदर शव शवविच्छेदनकरता माणिकडोह बिबट निवारा केंद्र येथे हलवण्यात आले आहे. सदर कारवाई ही आशिष ठाकरे वनरक्षक वनवृत्त Pune यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रशांत खाडे उपवनसंरक्षक जुन्नर व तसेच ज्यांनी याच्यामध्ये मोलाची कामगिरी केली असे वन विभागाच्या वाघिणी श्रीमती स्मिता राजहंस मॅडम व श्री अतुल शिंदे सहाय्यक वनरक्षक जुन्नर, श्री निळकंठ गव्हाणे वनपरिक्षेत्राधिकारी शिरूर व रेस्क्यू संस्थेचे सदस्य यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं ही यशस्वी केली. Pune breaking news, Yogesh Lange, Shirur.